हाती घेऊन रवीचा दोर रवी फिरते या गर गर. हाती घेऊन रवीचा दोर रवी फिरते या गर गर. लोणी आलं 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 सारं ग यानं खाल्लंय वरचे वर. लोणी आलं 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 सारं ग यानं खाल्लंय वरचे वर. हाती घेऊन रवीचा दोर ग रवी फिरते या गर गर. हाती घेऊन रवीचा दोर ग रवी फिरते या गर गर. लोणी आलं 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 सारं ग यानं खाल्लंय वरचे वर. लोणी आलं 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 सारं ग यानं खाल्लंय वरचे वर. पहाटेच्या पारी सडा सारवण करी. पहाटच्या पारी सडा सारवण करी. माझ्या घरात शिरला चोर ग यानं खाल्लंय वरचे वर. माझ्या घरात शिरलाय चोर ग यानं खाल्लंय वरचे वर. लोणी आलं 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 सारं ग यानं खाल्लंय वरचे वर. लोणी आलं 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 सारं ग यानं खाल्लंय वरचे वर. हाती घेऊन रवीचा दोर ग रवी फिरते या गर गर. हाती घेऊन रवीचा दोर गल रवी फिरते या गर गर. दही दूध घेऊनी हो बाजारासी जाता. दही दूध घेऊनी हो बाजारासी जाता. या बाजारात शिरलाय चोर ग यानं खाल्लंय वरचे वर. या बाजारात शिरलाय चोर ग यानं खाल्लंय वरचे वर. लोणी आलं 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 सारं ग यानं खाल्लंय वरचे वर. लोणी आलं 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 सारं ग यानं खाल्लंय वरचे वर. हाती घेऊन रवीचा दोर ग रवी फिरते या गर गर. हाती घेऊन रवीचा दोर ग रवी फिरते या गर गर. एका जनार्दनी मीत गवळ्याची राधा. एका जनार्दनी मीत गवळ्याची राधा. दया दुधाचा ग करीते मी धंदा. दया दुधाचा ग करीते मी धंदा. माझ्या गोकुळी धरला चोर ग याने खाल्लंय वरचे वर. माझ्या गोकुळी शिरला चोर ग यानं खाल्लंय वरचे वर. माझ्या गोकुळी शिरलाय चोर ग यानं खाल्लंय वरचे वर. लोणी आलं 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 सारं ग यानं खाल्लंय वरचे वर. लोणी आलं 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 सारं ग यानं खाल्लंय वरचे वर. हाती घेऊन रवीचा दोर ग रवी फिरते या गर गर. हाती घेऊन रवीचा दोर ग रवी फिरते या गर गर. लोणी आलं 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 सारं ग यानं खाल्लंय या वर वर.